vitthal vitthal जय हरी vitthal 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 Shri Hari vitthal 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 Shri Hari vitthal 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 Shri Hari vitthal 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 जय हरी vitthal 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 जय हरी vitthal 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 जय हरी vitthal
vitthal vitthal जय हरी vitthal
vitthal vitthal जय हरी vitthal
vitthal vitthal जय हरी vitthal.
बोला पुंडलिक वरदे
हरी vitthal.
Pandharinath Maharaj की जय.
vitthal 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 vitthal. बसवायचं. सोयऱ्या थकलीच वाटतं.
मी नाही थकली, तुम्ही थकला दिसताय.
नाही अगं, पांडुरंगाचं नाव तोंडात असलं की तो थकवाही येतच नाही.
होय कारभारी, ते बडवे ब्राह्मण आहेत ना, दिस रात देवाजवळ असते, तरी बी त्यांच्या देव पण काय येत नाही हो.
अगं देवाच्या आसपास फिरून हे देव पण नाही ग येत अंगात.
म्हणजे
त्यासाठी देवाचं व्हायला लागतंय.
त्यासाठी देवाचं व्हायला लागतं. खरं बोललासा बघा तुम्ही.
vitthal vitthal.
पंढरपूरला गेलो आणि विठ्ठलाचं दर्शन घेतल्या बगैरच यावं लागलं. म्या नाही यायची आता पंढरपूरला. असेल ना गरज तर तुमचं vitthal येईल इकडंच आपल्या घरी.
अगं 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 रागवू नकोस. नामदेव महाराजांनी कीर्तनात काय सांगितलंय आठवतंय ना?
समध्यात देवाचा अंश आहे म्हणून माणसं पशु पक्षी समधी सारखी आहेत.
खरंय. अगं महार असला तरी त्याच्या बी हृदयात देव असतो आणि बामण असला तर त्याच्या बी हृदयात देव असतो. कावळा आणि राजहंस, अगं दोघांच्या बी ठाई देव असतो. माणूस वरच्या रंगाला भुलतो आणि आंतरिकच्या गुणाला विसरतो ग.
उस डोंगा परी रस नव्हे डोंगा. अगं ऊस वाकडा असला म्हणून काय रस वाकडा असतो का? रस काय कडू असतो का मला सांग? रस गोडच असतोय. नदी वाकडी असली तरी काय पाणी वाकड असतं का सांग? अगं पाणी सरळच असतंय. <laughs> ऐक.
उस डोंगा परी रस नोहे डोंगा, उस डोंगा परी रस नोहे डोंगा. काय भुललासी वरलिया रंग, काय भुललासी वरलिया रंग. उस डोंगा परी रस नोहे डोंगा, उस डोंगा परी रस नोहे डोंगा. काय भुललासी वरलिया रंग, उस डोंगा परी रस नोहे डोंगा, उस डोंगा परी रस नोहे डोंगा, उस डोंगा परी रस नोहे डोंगा.